सामाजिक कृतज्ञता निधी, सामाजिक कृतज्ञता पुरस्कार मानपत्र. पुण्याच्या नद्यांचे संरक्षण आणि पुनरुज्जीवन यासाठी केलेल्या महत्त्वपूर्ण कार्यासाठी पुणे रिव्हर रिव्हायवल यांना सामाजिक कृतज्ञता पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे. नद्या स्वच्छ, जैवविविधतेने समृद्ध, मुक्त आणि प्रवाही ठेवण्यासाठी आपण घेतलेली भूमिका मूलभूत आणि भविष्यवेधी आहे. विद्यार्थी, प्रशासन, राजकीय नेते आणि वेगवेगळ्या सामाजिक आर्थिक गटाच्या नागरिकांमध्ये पुण्याच्या नद्यांचे प्रश्न पोहोचविण्यात आणि जाणीव जागृती करण्यात तुम्ही मोलाची भूमिका बजावली आहे. नद्यांच्या सद्यस्थितीबाबत प्रश्न उपस्थित करतानाच त्यांच्या पुनरुज्जीवनाचे पर्यावरण स्नेही पर्यायही तुम्ही वेळोवेळी दिलेले आहेत. नदीसाठी उपवास, चिपको पदयात्रा, नदीविषयक व्याख्याने अशा विविध उपक्रमांच्या यशस्वी आयोजनातून आपल्या समूहाने लोकसहभागाच्या शक्तीचा प्रत्यय दिला आहे. नद्यांचे हक्क आणि नदी काठांचे महत्त्व या महत्त्वाच्या विषयाकडे समाजाचे लक्ष वेधण्यासाठी आणि जागरूकता आणण्यासाठी आपण दिलेल्या योगदानाचे आम्हाला मनापासून कौतुक आहे. पुणे रिव्हर रिव्हायवल समूहाने निसर्ग संवर्धनासाठी केलेले अथक प्रयत्न सध्याच्या आणि भावी पिढ्यांसाठी मार्गदर्शक आहेत. म्हणूनच सामाजिक कृतज्ञता पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास आनंद होत आहे. अध्यक्ष गजानन खातू, कार्याध्यक्ष सुभाष वारे, विश्वस्त डॉक्टर बाबा आढाव, सामाजिक कृतज्ञता निधी पुणे, दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि याचं शब्दांकन केलंय प्राजक्ता महाजन. तर हे पुरस्कार आज आता आपण देत आहोत. मी माननीय वंदनाताई चव्हाण यांना विनंती करतो की आजचा हा जो पुरस्कार आणि मानपत्र आणि ती रक्कम पुणे रिव्हायवल गटाला आपण आपल्या तुमच्या हस्ते देऊयात. तर या पुणे रिव्हर रिव्हायवल गटातर्फे शैलजा देशपांडे व अमित राज यांना मी विनंती करतो की त्यांनी इथे विचारमंचा समोर यायचंय.
या या इकडे या, मध्ये मध्ये. हा अमित या.
या पुणे रिव्हर रिव्हायवल गटामध्ये सर्व सहभागी कार्यकर्त्यांचं आणि ज्यांनी ज्यांनी यासाठी काम केलं त्या सर्वांचं आम्ही मनापासून कौतुक करतो. आणि सामाजिक कृतज्ञता निधीकरिता हा फारच बस फारच एक महत्त्वाचा भाग समज समजतो आम्ही की आपल्यापर्यंत आम्ही पोहोचू शकलो. आणि पुरस्कार हे निमित्त आहे, पण या निमित्ताने या प्रश्नाच्या महत्त्वाच्या सर्व मुद्द्यांकडे पोहोचून त्यातनं मार्ग कसा काढायचा ही सगळी चिंतेची आणि सगळ्यांची जबाबदारीची जाणीव या निमित्ताने होते. मी यानंतर या पुणे रिव्हर रिव्हायवल गटाच्या वतीने या सत्काराला उत्तर देण्याकरता माननीय प्रियदर्शिनी कर्वे यांना विनंती करतो की त्यांनी आपले इथे येऊन विचार व्यक्त करावे.
हां, मिळाली का जागा? ठीक आहे. हो, okay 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 okay.
नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम मी पुणे रिव्हा रिव्हर रिव्हायवल गटाच्या वतीने सामाजिक कृतज्ञता निधीचे आभार मानते. मगाशी वारे सर म्हणाले त्याप्रमाणे पर्यावरणीय प्रश्नांवर काम करणाऱ्यांकडे बरेचदा विकास विरोधी, समाज विरोधी अशा नजरेने बघितलं जातं. त्यामुळे सामाजिक कृतज्ञतेतून पर्यावरण रक्षणासाठी झटणाऱ्या एका चळवळीचं कौतुक होणं हे आज खूपच महत्त्वाचं आहे. पुणे रिव्हर रिव्हायवल ही संस्था नाही, अनेक व्यक्ती आणि संस्थांनी एकत्र येऊन उभी केलेली ही एक चळवळ आहे. पुणे शहराच्या परिसरामधल्या राम, मुळा, मुठा आणि मुळा मुठा या नद्या त्यांच्या मूळ नैसर्गिक स्थितीनुसार स्वच्छ आणि वाहत्या असाव्या ह्या प्रेरणेतून आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. जीवित नदी लिव्हिंग रिव्हर फाउंडेशन ही संस्था या चळवळीचा चेहरा आहे, पण यात पुणे शहराच्या नियोजनाबाबत काम करणारे, भूजलाबाबत काम करणारे, सांस्कृतिक वारशाच्या जतनासाठी झटणारे, जैवविविधता टिकवण्यासाठी काम करणारे, जागतिक तापमानवाढीच्या स्थानिक परिणामांबाबत जनजागृती करणारे, पर्यावरणीय साक्षरता वाढावी यासाठी काम करणारे, शहराच्या सखल भागातल्या वस्त्यांमध्ये तसंच नद्यांवर रोजगार अवलंबून असलेल्या कोळ्यांबरोबरही वंचितांच्या आर्थिक सामाजिक प्रगतीसाठी धडपडणारे, कचऱ्याच्या आणि सांडपाण्याच्या प्रश्नांवर उत्तर शोधू पाहणारे आणि आपल्या शहराबद्दल प्रेम वाटणारे असे विविध उद्दिष्टांनी प्रेरित लोक एकत्र आलेले आहेत. या सगळ्यांच्या हृदयातला जो त्यांच्या त्यांच्या कामाचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे त्याचा कुठे ना कुठे संबंध पुणे शहरातल्या नद्या स्वच्छ आणि वाहत्या असण्याशी आणि टेकड्या निसर्गसंपन्न असण्याशी जोडलेला आहे, हे आम्हा सगळ्यांना पक्क उमगलेलं आहे. म्हणूनच आज पुण्यात चालू असलेल्या या दोन महत्त्वाच्या चळवळी आहेत. एक म्हणजे पुण्यातल्या टेकड्या वाचवण्यासाठीची चळवळ आणि दुसरी म्हणजे पुणे रिव्हर रिव्हायवल. वरकरणी या पर्यावरणीय चळवळी असल्या तरी त्याचा संबंध शहरातल्या प्रत्येक नागरिकाच्या सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक अस्तित्वाशी जोडलेला आहे. आणि आता ही चळवळ केवळ पुणे शहरापुरती मर्यादित राहिलेली नाही, तर पिंपरी चिंचवड या पुण्याच्या जुळ्या शहरातल्या नद्यांवरही संकट घोंगावू लागलेली आहेत. त्यामुळे तिथेही मुळा, पवना, इंद्रायणी या नद्यांसाठी पिंपरी चिंचवड रिव्हर रिव्हायवल या नावानी चळवळ उभी राहते आहे. कदाचित आपल्याला पुढच्या काही वर्षांमध्ये भारतात वेगवेगळ्या ठिकाणी अशा चळवळी उभ्या राहिलेल्या दिसतील. पण मुळात वेगवेगळ्या विषयांवर काम करणारे पुण्यातले लोक नद्यांसाठी का एकत्र आले? पुणे शहरातल्या नद्यांची दुरवस्था ही काही आजची गोष्ट नाहीये. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी आयुष्यभर पुण्याच्या मध्यवर्ती भागातल्या पुलांवरनं खाली दिसणारं नदीचं जे गलिच्छ रूप आहे ते बघितलेलं आहे. त्याचं कारणही आपल्याला माहिती असतं. पुणे शहराच्या अलीकडे सगळ्याच नद्यांवरती धरणं बांधलेली आहेत, त्यामुळे नद्यांचे नैसर्गिक प्रवाह बंद झालेले आहेत. नदी पात्रात असलेल्या नैसर्गिक झऱ्यांमधनं आणि शहराच्या परिसरात जे ओढे नद्यांमध्ये येऊन मिळतात त्यामुळे जे काही पाणी नदीपात्रात येत होतं त्यामुळे नद्यांचं अस्तित्व काही प्रमाणामध्ये टिकून राहिलं. पण काळाच्या ओघामध्ये वस्त्या वाढत गेल्या, झरे आणि ओढे बुजत गेले. या उलट शहराच्या वाढीच्या तुलनेमध्ये सांडपाण्यावरती प्रक्रिया करण्याची जी क्षमता आहे ती मात्र वाढली नाही. अधिकाधिक सांडपाणी कोणतीही प्रक्रिया न होता नदीपात्रात येण्याचं प्रमाण वाढलं. नदीकाठांवरच्या झाडझाडोळ्याच्या हद्दीतही शहरांनी आक्रमण केलं. नदीलाच एका उघड्या गटाराचं स्वरूप प्राप्त झाल्यानंतर नदी काठांच्या कचरा कुंड्या व्हायलाही वेळ लागला नाही. मला स्वतःला या सगळ्यामध्ये एक अगदी आश्चर्यचकित करणारी एक गोष्ट अशी वाटते की असं आपल्या डोळ्या देखत नद्यांचं अधःपतन होत असतानाही पुणेकर याच मैल्याच्या प्रवाहामध्ये भक्तिभावानी निर्माल्य वगैरे विसर्जित करत असतात.
याच गटारगंगेमध्ये गणेश विसर्जन करतानाही त्यांच्या श्रद्धेला तडा जात नाही. आपल्या शहराच्या दैदिप्यमान इतिहासाचा जाज्वल्य अभिमान बाळगणाऱ्यांनाही या इतिहासाचे साक्षीदार असलेल्या नदीकाठांवरचे घाट आणि इतर स्मारकं यांच्या आजूबाजूला पसरलेला कचरा आणि मैला खटकत नाही. हे सामूहिक आंधळेपण कुठून येतं? का केवळ हळूहळू बदल होत गेल्यामुळे लोकांच्या जाणीवा त्यांच्या नकळत मरत जातात? हा पण एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. पण असो, सांगायचा मुद्दा असा आहे की आपल्या आजूबाजूच्या नद्यांचं हे अधःपतन कित्येक दशकं होत गेलेलं आहे. याच वेळी जीवित नदी आणि इतरही काही नागरिकांचे गट ही परिस्थिती बदलण्यासाठी आपापल्या परीनं प्रयत्नही करत आलेले आहेत. त्यांनी स्वच्छता मोहिमा राबवल्या आहेत. नद्यांची आपल्याला वाटणारी चिंता इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी लोकशिक्षणाचे विविध उपक्रम राबवले. काही अभ्यासकांनी नद्यांची पात्र आणि पूरक्षेत्र यांच्या भूवैज्ञानिक वैशिष्ट्यांच्या आणि जैवविविधतेचा अभ्यास करून नोंदी करून ठेवल्या आहेत. नद्यांच्या पात्रात काही पुरातत्वीय अवशेषही सापडले आहेत आणि त्याच्यामुळे ह्या परिसरातल्या सजीव सृष्टीच्या आणि माणसांच्या इतिहासाबद्दलही बऱ्याच गोष्टी प्रकाशात आलेल्या आहेत. आपल्या घरात नळानं येणारं पाणी आटू न देता नद्यांमध्ये स्वच्छ पाणी वाहत असावं यासाठी काय करता येईल यावरही चर्चा आणि विचार झालेला आहे. धरणांमध्ये अडवलेलं नद्यांचं पाणी महानगरपालिका आपल्याला नळांद्वारे पुरवत असते. आपला या पाण्याचा उपयोग पूर्ण झाल्यानंतर तयार झालेलं सांडपाणी जर स्वच्छ करून नदीमध्ये परत सोडलं तर नदीच्या पाण्याच्या प्रदूषणाचा प्रश्न सहज सुटू शकतो. त्यामुळे शहरातल्या सर्वच्या सर्व शंभर टक्के सांडपाण्यावरती प्रक्रिया करून मगच ते नदीपात्रात जायला हवं. याच्या जोडीलाच शहरात होणारा अनावश्यक आणि अकार्यक्षम असा पाण्याचा वापर जर टाळला तर मुळात धरणातनं कमी पाणी उचलावं लागेल आणि हे वाचलेलं पाणी वर्षभर थोडं थोडं नदीत जर आपण सोडत राहिलो तर नदीला बारमाही वाहती सुद्धा ठेवता येईल. नदीपात्रात जर स्वच्छ आणि दुर्गंधी न येणारं पाणी व्हायला लागलं तर नदीभोवती नागरिक आनंद घेण्यासाठी येतील, कचरा टाकण्यालाही आळा बसेल. यामुळे नदीच्या पूरक्षेत्रातली जी नैसर्गिक परिसंस्था आहे ती सुद्धा सुटकेचा श्वास घेऊ शकेल. एकंदरीतच संपूर्ण शहराची, विशेषतः पुणे शहराची ओळख बनलेले नद्यांचे प्रवाह आणि त्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो जर निसर्गरम्य बनला तर लोकांना एकत्र येण्यासाठी चांगल्या नवीन जागा उपलब्ध होतील आणि शहराच्या सांस्कृतिक वैभवातही भर पडेल.
नद्यांच्या निरोगी असण्याने आणि नदीकाठांवर जैविक परिसंस्था निरोगी असल्याने शहराच्या वातावरणावरही अनुकूल परिणाम होईल. शहराचं तापमान कमी राखण्याला हातभार लागेल. हवा चांगली असली की माणसांची डोकी पण शांत राहतात आणि कामाचा उरकही वाढतो. कदाचित इतिहासात पुणेकरांनी जे कर्तृत्व गाजवलेलं आहे त्याच्या मागे पुण्याची हवा वर्षभर सौम्य असायची हे एक महत्वाचं कारण असू शकतं. वातावरण बदलामुळे आज पर्जन्य चक्र बिघडलेलं आहे. पावसाचं प्रमाण वाढून ढगफुटीसारख्या घटना जास्ती घडत आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवड ही शहरं टेकड्या आणि नद्यांनी वेढलेली आहेत. मुसळधार पाऊस शहरात थोडा वेळ जरी पडला तरी रस्ते जलमय झालेले दिसतात, कारण हे सगळं पाणी बांधकामं सगळीकडे झाल्यामुळे जमिनीत मुरू शकत नाही. ते नदीकडे व्हायला लागलं तरी त्याच्या वाटेत इमारतींचे अडथळे येतात. भरपूर पाऊस आजूबाजूच्या टेकड्यांमध्ये झाल्या तर हेही सगळं पाणी नद्यांकडेच येऊ पाहतं. त्यामुळे पावसात नद्यांना पूर आणि शहरात ठिकठिकाणी पाणी तुंबण्याच्या घटना या केवळ धरणातनं पाणी सोडणं न सोडणं याच्याशी निगडीत नाहीये, तर अनेक नद्या ओढ्यांच्या या संपूर्ण परिसरातच पाण्याचे जमिनीवरचे आणि जमिनी खालचे प्रवाह याच्यामध्ये जे अडथळे निर्माण केलेले आहेत त्याच्याशी जोडलेले आहेत. एकंदरीतच नदी आणि नदीच्या पूरक्षेत्राच्या आरोग्याशी शहराचे अनेक प्रश्न जोडलेले आहेत. पुणे शहरातल्या सांडपाण्यावर शंभर टक्के प्रक्रिया करण्याच्या उद्देशाने पुणे महापालिकेने जपान सरकारच्या आर्थिक सहकार्याच्या जायका योजनेअंतर्गत प्रकल्प हाती घेण्याचं ठरवलं तेव्हा सर्वांनीच याचं स्वागत केलेलं होतं. पण या निर्णयानंतर या प्रकल्पाबाबत महानगरपालिकेकडून जी चालढकल झालेली आहे ती निव्वळ संतापजनक आहे. आणि हे पुरेसं नव्हतं म्हणून मुळामुठा आणि मुळामुठा नद्यांच्या पुणे मनपाच्या हद्दीत असलेल्या चव्वेचाळीस किलोमीटर लांबीच्या पात्रांच्या दोन्ही काठांवर सिमेंटच्या भिंती बांधण्याचा प्रकल्प हाती घेण्यात आलेला आहे. तेव्हा नद्यांचं अस्तित्वच धोक्यात आलेलं आहे हे लक्षात घेऊन काही सजग नागरिक या आत्मघातकी निर्णयांना विरोध करण्यासाठी एकत्र आले. यातूनच पुणे रिव्हर रिव्हायवल ही चळवळ उभी राहिली. सुरुवातीला या चळवळीचं स्वरूप हे पुणे महानगरपालिका प्रशासनाशी चर्चा, विचार विनिमय, त्यांना त्यांची चूक लक्षात यावी यासाठी आकडेवारी, पुरावे देणं इतपतच मर्यादित होतं. काही घटकांनी न्यायपालिकांची दारं ठोठावली होती. साधारण तीन वर्षांपूर्वी परिस्थिती चर्चेच्या किंवा सनदशीर आणि कायदेशीर लढाईच्या पलीकडे जायला लागलेली आहे याची आम्हा सगळ्यांना जाणीव झाली. नदीकाठ सुधार अशा गोंडस नावाखाली प्रकल्पाच्या नियोजित अकरा टप्प्यांपैकी संगम पुलाजवळच्या तीन टप्प्यांचं काम सुरू करून हजारो झाडं तोडण्याचा घाट घातला गेला. दरम्यान हरित लवादापुढे एका खटल्याच्या निकालात पुणे मनपानं प्रकल्पाला पर्यावरणीय मंजुरी मिळवण्यासाठी खोटी माहिती दिल्याचं सिद्ध झालं.
पण कोणतीही दंडात्मक कारवाई न करता फक्त योग्य आकडेवारीसह पुन्हा मंजुरीसाठी अर्ज करावा आणि संगम पुलाजवळ सुरू केलेलं काम चालू ठेवावं असा निर्णय दिला गेला. या सगळ्या घटनांमुळे नदीला सिमेंटच्या विळख्यातनं वाचवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या मुठभर त्यावेळच्या नागरिक आणि संघटनांनी आपलं गाऱ्हाणं थेट जनतेच्या दरबारात न्यायचं ठरवलं. जमिनीवरची प्रत्यक्षातली स्थिती लोकांपुढे आणण्यासाठी समाज माध्यमं आणि प्रसार माध्यमांचा आधार घेतला गेला. वीसशे तेवीस मध्ये पुणे रिव्हर रिव्हायवलच्या झेंड्याखाली पहिलं चिपको आंदोलन झालं आणि याला नागरिकांचा अभूतपूर्व प्रतिसादही मिळाला. तेव्हापासून विविध माध्यमांमधून या प्रश्नावर जनजागृती करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. प्रसार माध्यमांनी चांगली साथ दिलेली आहे. प्रत्यक्ष नदीकाठी येऊन लोकांनी स्वतःच्या डोळ्यांनी परिस्थिती पाहावी यासाठी अनेकानेक नाविन्यपूर्ण कार्यक्रम राबवले गेलेले आहेत. सक्रिय सहभाग घेणाऱ्यांपासून ते आर्थिक मदत करणाऱ्यांपर्यंत आणि पडद्याआडून विविध पद्धतींनी चळवळीला बळ देणाऱ्यांपर्यंत विविध प्रकारे आज काही लाख नागरिक पुणे रिव्हर रिव्हायवल या चळवळीशी जोडले गेलेले आहेत. याचा परिणाम असा झाला की याच वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये झालेल्या दुसऱ्या चिपको आंदोलनाला पहिल्या आंदोलनाच्या दुप्पट प्रतिसाद मिळाला आणि प्रशासनामध्येही थोडी चलबिचल झाली आणि काही निर्णय हे लोकांच्या मतानुसार वळण्याची एक शक्यता निर्माण झालेली आहे. ही चळवळ केवळ नदीकाठ सुधार प्रकल्पांना विरोध करण्यापुरती मर्यादित नाही. या प्रकल्पाची चर्चा व्हायला लागली तेव्हापासून सातत्याने आम्ही या सिमेंटीकरणाचे धोके लक्षात आणून देतोच आहोत, पण सर्वांना ज्या स्वच्छ आणि सुंदर नद्या हव्या आहेत त्या साध्य कशा करायच्या याचा आराखडाही मांडत आलेलो आहोत. पण मनपा अधिकारी आणि त्यांचे बोलवते धनी असलेले राजकीय नेते या सर्वांसाठी कदाचित प्रकल्पाचा आर्थिक व्यवहार जास्ती महत्त्वाचा आहे. त्यामुळे अधिक महागड्या पण दीर्घकालीन कमाईच्या अधिक संधी प्राप्त करून देणारा बांधकाम प्रकल्प त्यांना जास्ती प्रिय आहे. या प्रकल्पाबाबत तीन गैरसमज जाणून बुजून पसरवले गेले. एक म्हणजे हे सर्व बांधकाम केल्याने नदी स्वच्छ आणि बारमाही वाहती होणार आहे. दुसरं म्हणजे छे छे आम्ही भिंती कुठं बांधतोय, दगड माती वगैरे नैसर्गिक पदार्थ वापरून पर्यावरण पूरक पद्धतीनेच आम्ही काठांना फक्त आधार देतोय आणि वर झाडंही आम्ही लावणारच आहोत. आणि तिसरं म्हणजे या प्रकल्पामुळे पूर नियंत्रण होणार आहे. याबाबत सत्यस्थिती काय आहे?
या प्रकल्पाच्या सविस्तर नियोजनामध्ये कुठेही सांडपाणी शुद्धीकरण करणार असल्याचा उल्लेख नाही. फक्त इकडे तिकडे पाईप टाकून सांडपाणी शुद्धीकरण प्रकल्पाकडे वळवू असे किरकोळ उल्लेख आहेत. थोडक्यात म्हणजे दुसऱ्या काहीतरी यंत्रणेतून शंभर टक्के सांडपाण्याचं शुद्धीकरण होऊन मग ते पाणी नदीमध्ये येणार आहे, हे या प्रकल्पाचं मूलभूत गृहीतक आहे. आजच्या घडीला पुणे शहरात फक्त तीस टक्के सांडपाण्यावरती प्रक्रिया केली जाते. मोठ्या गृहनिर्माण प्रकल्पांनी स्वतःचं सांडपाणी स्वतः शुद्ध करून पुनर्वापर करणं अपेक्षित आहे, पण बहुसंख्य ठिकाणी ही व्यवस्था बंद पडलेली आहे. महानगरपालिकेचे शुद्धीकरण प्रकल्प सुद्धा कधी बंद, कधी चालू, कधी कमी क्षमतेने चालू असा सगळा प्रकार चालू असतो. जपान सरकारच्या ज्या प्रकल्पातून सांडपाणी शुद्धीकरणाचं नियोजन केलेलं होतं ते सर्व प्रकल्प जरी नियोजित वेळे वेळापत्रकानुसार पूर्ण झाले असते तरी सुद्धा काही वर्ष साधारण सत्तर ते ऐंशी टक्के सांडपाण्याचं शुद्धीकरण आपल्याला झालेलं दिसलं असतं. पण हा प्रकल्प लांबत लांबत गेला आहे, दरम्यान शहर विस्तारत गेलंय आणि आज या प्रकल्पातले सगळे अकरा शुद्धीकरण प्रकल्प अगदी या येत्या सोमवारपासून सुरू झाले तरी पुणे शहराच्या एकूण फक्त चाळीस पन्नास टक्के सांडपाण्याचं शुद्धीकरण होईल आणि प्रत्यक्षात हे प्रकल्प सुरू होण्यासाठी किमान पुढचं वर्ष तरी उजाडेल असं सांगितलं जात आहे. नदी स्वच्छ आणि सुंदर बनण्यासाठी हे अर्थातच पुरेसं नाही. त्यामुळे महानगरपालिकेने हा प्रकल्प आणखी न रखडवता लवकरात लवकर कार्यान्वित करायला हवा आणि नदीपात्रात भिंती बांधण्यापेक्षा सांडपाणी शुद्धीकरण शंभर टक्के कसं होईल याला प्राधान्य द्यायला हवं आहे. पण इथं सगळा प्रकार आग रामेश्वरी आणि बंब सोमेश्वरी असा आहे. आता पाहूया या प्रकल्पात आम्ही नैसर्गिक पदार्थच वापरत आहोत म्हणून हा प्रकल्प पर्यावरणपूरक आहे या दाव्याकडे. मुळात नैसर्गिक म्हणजे सुरक्षित हा युक्तिवादच हास्यास्पद आहे. सापाचं विषही नैसर्गिक असतं, प्लेगचा विषाणू पण नैसर्गिक असतो आणि भूकंपही नैसर्गिक असतो. पण या सगळ्या गोष्टी माणसांसाठी जीवघेण्या ठरू शकतात. त्यामुळे नद्यांची वळणं काढणं, नदीपात्रात अगदी नैसर्गिक पदार्थांचा भराव वगैरे घालून नदीकाठांचं रूप पालटलं तरी ते नदीच्या नैसर्गिक वर्तनाच्या विरोधी असल्यामुळे नैसर्गिक परिसंस्थेला घातकच असणार आहे. मुळात हा नैसर्गिक पदार्थांच्या वापराचा दावा हीच एक थाप आहे. दगडांचा भराव खाली घसरू नये म्हणून सिमेंटचीच आधारभिंत बांधली जाते आहे आणि ह्या दगडांच्या थराखाली जिओ फॅब्रिक असं फसवं नाव असलेला प्लॅस्टिकचा कागद अंथरला जातोय. यावर मग माती टाकून हिरवळ केली जाणार आणि भिंतींच्या वरच्या बाजूला ठराविक अंतराने सिमेंटच्या पाईपमध्ये माती भरून त्याच्यात झाडं लावली जाणार आहे. म्हणजे वरकरणी हिरवेपणा दिसला तरी यात काहीही पर्यावरणपूरक नाही.
आता पूर नियंत्रणाच्या दाव्याचा विचार करू. जे बांधकाम झालं आहे आणि चालू आहे ते पाहिलं तरी तुमच्या लक्षात येईल की हे सर्व नदी पात्रात झालेलं आहे. दोन्ही किनाऱ्यांनी नदी पात्रात भिंती उभारणं म्हणजे नदी पात्र अरुंद करणं. शिवाय हे काम करताना नद्यांची वळणं काढून टाकली जात आहेत. म्हणजे कल्पना करा की जेव्हा धरणं भरली आहेत आणि तरी पाऊस पडतो आहे तेव्हा धरणातनं सोडलेलं पाणी एका अरुंद आणि सरळ कालव्यातनं वाहत येणार आहे. या पाण्याची पातळी वाढणार आहे आणि वेगही वाढणार आहे. भिंतींची उंची ठरवताना अर्थातच धरणातनं जास्तीत जास्त किती विसर्ग होईल याचे आडाखे बांधलेले आहेत, पण हे गेल्या शंभर वर्षातल्या पावसाच्या प्रमाणानुसार ठरवलेलं आहे. जागतिक तापमान वाढीमुळे आता ढगफुटीच्या घटना वाढतायत आणि त्यामुळे यापूर्वी कधीही नदीत आलं नव्हतं इतकं पाणी या कालव्यांमध्ये येऊ शकतं, हे विचारात घेतलेलं नाही. वेगानं येणारं हे पाणी भिंती ओलांडून शहरात शिरलं तर आज जिथे पूर येत नाही तिथेही पूर येणार आहे. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे पाऊस काय फक्त धरणात पडत नाही, तो शहरातही पडतो आणि हे पाणी नदीपात्राकडेच जायला पाहतं. त्यासाठी ते जसं रस्त्यावरनं वाहतं तसंच भूजलातूनही वाहतं. नदीच्या किनाऱ्यांवर भिंती असतील तर हे पाणी नदीत कसं जाणार? स्टॉर्म वॉटर ड्रेन वगैरे यंत्रणा आहेत, पण आज तरी या यंत्रणा कामाच्या ठरतायत का? उद्या पावसाचं प्रमाण नव नवे नवे उच्चांक गाठेल तेव्हा केवळ पूर्वीच्या पावसाच्या आकडेवारीनुसार बांधलेली ही यंत्रणा पुरी पडणार आहे का? नदीकाठांच्या भिंती नदीत येणारे नैसर्गिक झरे बंद करून टाकतायत, त्यामुळे भूजलातून जे पाणी वाहत येणार आहे त्याचा मागे फुगवटा निर्माण होईल आणि शहरात कुठेही झरे फुटून पूर येतील. शिवाय नदीला पाणी चढलं की याच झऱ्यांवाटे पाणी उलटं वाहून भूजलाचं पुनर्भरण होत असतं. ही नैसर्गिक व्यवस्था बंद झाल्यामुळे शहरातल्या भूजलाची पातळी खाली जाईल. तेव्हा ह्या प्रकल्पामुळे एकीकडे पुराचा धोका कमी होण्याऐवजी वाढणार आहे आणि दुसरीकडे उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई पण असणार. या उलट नदीत सांडपाणी आणि कचरा येणार नाही यासाठीच्या सगळ्या उपाययोजना प्राधान्यक्रमाने केल्या. नदीकाठांवर माणसांचा वावर मर्यादित ठिकाणीच पण योग्य आचारसंहितेसह होईल याची दक्षता घेतली. नदीकाठांवरच्या आणि पूरक्षेत्रातल्या जैवविविधतेच्या संवर्धनासाठी दीर्घकालीन उपक्रम राबवले आणि हे सर्व स्थानिक नागरिकांच्या सहभाग आणि सहकार्यातनं केलं तर मात्र पुणे परिसरातल्या नद्या खरोखरच स्वच्छ आणि सुंदर असतील. नदीकाठी नैसर्गिक परिसंस्था निरोगी असेल, चांगलं नैसर्गिक जंगल असेल, नदीचं पूरक्षेत्र नदीच्या ताब्यात असल्यामुळे पुराचं पाणी शहरात पसरणार नाही.
अर्थात विचार आणि विवेक असलेल्या प्रत्येकालाच हे सहज पटत असलं तरी ज्यांनी आर्थिक लाभाच्या लोभापायी डोळ्यावर झापडं बांधलेली आहे त्यांच्या गळी हे कसं उतरवायचं, हा प्रश्न आता फक्त पुण्यापुरता मर्यादित नाही, पिंपरी चिंचवड महापालिकेतही हे घडतं आहे. इतकंच नाही तर अशा प्रकारच्या नदीकाठ सिमेंटीकरणाचे साधारण दीडशे प्रकल्प भारताच्या विविध भागांमध्ये सुरू आहेत, काही ठिकाणी झालेलेही आहेत. हा सगळा पैशाचा अक्षरशः अब्जावधी रुपयांचा खेळ आहे. प्रत्यक्ष प्रकल्पाच्या रचनाकारांपासून कंत्राटदारांपर्यंत यातून मालामाल होतीलच, पण ह्या भिंतींच्या मदतीने नदीच्या पूरक्षेत्रातली जमीन विकसकांच्या ताब्यात देणं शक्य होणार आहे. त्यामुळे सर्वात मोठे आर्थिक व्यवहार यातून होणार आहेत, जमिनीच्या व्यवहारातून होणार आहेत. त्यामुळे सिमेंटीकरण करू नका, पर्यावरणपूरक नदी पुनरुज्जीवन करा, हे गळी उतरवण्याचा एकच मार्ग उरतो आणि तो म्हणजे जनमताच्या रेट्याचा मार्ग. त्यासाठी त्यासाठी या प्रकल्पातले धोके नागरिकांपर्यंत विविध मार्गांनी पोहोचवणं, आपला विरोध प्रशासन आणि निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींप्रमाणे पोहोचवण्यासाठी नागरिकांना बळ देणं, जिथे शक्य होईल तिथे हा विषय स्थानिक निवडणुकांच्या मुद्द्यांमध्ये आणणं आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या पातळीवर न्यायालयीन लढाई लढत राहणं, या सर्व आघाड्यांवरती आम्ही काम करतो आहोत. या सर्व गोष्टींसाठी आर्थिक पाठबळाची गरज असते. त्यामुळे ह्या पुरस्कारामध्ये जी रक्कम आपण आम्हाला देता आहात त्याचा निश्चितच योग्य ठिकाणी विनिमय होईल याची मी सर्व गटाच्या वतीने आपल्याला खात्री देते. आणि इथे उपस्थित असलेल्या सर्व प्रेक्षकांनाही मी आवाहन करते आहे की आपण या चळवळीमध्ये सहभागी व्हा आणि आर्थिक मदतही करा. माझे सहकारी हा कार्यक्रम झाल्यानंतर इथे आहेत, बाहेर एक टेबलही आहे, तिथे आपल्याला याबद्दल अधिक माहिती मिळू शकते आणि अगदी त्याच्यातल्या विशिष्ट उपक्रमासाठी आपल्याला देणगी द्यायची असेल तर तसं सुद्धा होऊ शकतं. याचबरोबर चळवळीमध्ये सक्रिय सहभाग घेण्याची उर्मी जर आपल्या मनात आज जागी झाली असेल तर उद्या सकाळी आठ वाजता पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगरपालिकेच्या सीमारेषेवरती पिंपळे निलख या भागामध्ये एक पदयात्रा निघणार आहे या विषयावरती. ह्याबद्दलची माहिती सुद्धा माझ्या सहकाऱ्यांकडनं आपल्याला घेता येईल. त्या ते नेमकी कुठून सुरुवात होणार आहे, काय त्याच्यामध्ये होणार आहे, ही ही माहिती आपल्याला दिली जाईल. तर त्यामध्ये सुद्धा आपण जरूर सहभागी व्हावं अशी मी आपल्याला आग्रहाची विनंती करते. धनदांडग्यांची ताकद विरुद्ध सामान्य माणसांच्या जनमताची ताकद अशी ही लढाई आहे. यात विजय कुणाचा होणार यावर पुणे शहराचं एकमेव द्वितीय असं स्वरूप टिकणार का हेही एक बिनचेहऱ्याचं आणि मेलेल्या मनांचं ठोकळेबाज सिमेंटी शहर बनणार हे ठरणार आहे.
पुन्हा एकदा सामाजिक कृतज्ञता निधीचे मी पुणे रिव्हर रिव्हायवलला दिलेल्या सन्मानासाठी आभार मानते आणि मला बोलण्याची संधी दिल्याबद्दलही आभार मानते. धन्यवाद.